पंच्याहत्तर बाबांना आहेत बहात्तर संभाजीराव आहेत चौसष्ट अ कोण आणि बापू आहेत जवळ जवळ पंचाहत्तर यंग आहेत यांचं बी काय धबधबा <laughs> माझा धबधबा नसतंय कार्यकर्त्याचा धबधबा हे दिलीप मानेचा असतोय माझा नसतंय तुमचं प्रेम हेच धबधबा असत का तुमचा माझ्यावर एवढा विश्वास आहे माझा तुमच्यावर एवढा विश्वास आहे तुम्ही आता सगळ्यांनी म्हटलं की ज्या पक्ष आता बरेचसे लोकांनी भाषणं केलं तर सगळ्याचं नाव घेत नाही सगळ्यांनी हे सांगितलं की तुम्ही जाईल तिकडं मी म्हटलं मागचे दोन हजार चौदा पासून आपण सातत्यानं प्रयत्न करतो आप की आपल्याला कुठलं तर आपण राजकीय आपल्याला व्यासपीठ असावं आणि आपल्याला अनेक वेळा होलकावणी देत गेलेला आहे जसं दादाला होतं आहे तसं मला पण होत आणि ती होलकावणी देऊन देऊन आता आपल्याला होलकावणी नाही दिली तर आपल्यालाच कसं तर वाटाल सरळ गाडी जाऊ वाटी ना आपल्याला लांब न प्रवास करावा असं चालू आपण हे सगळं एकंदरीत जिल्ह्याचं राजकारण बघितलं महाराष्ट्राचं राजकारण बघितलं मी शेट असं प्रामाणिकाने तटस्थ राहतो पण बाकीच्या जिल्ह्यातल्या काही मंडळींच सगळीकडे हात ठेवणं असतो सगळीकडे हात ठेवते त्यांना तुम्ही भेटायचं त्यांना भेटायचं तिथे भेटायचं तिथं भेटायचं त्यांची काय तर काय तर कामं होते आमचं पंचवीस पंधराचा बाबांना दोन महिने झालं पत्र घेऊन फिरायले झालं का मंजूर झालं का म्हणजे संभाजीराव अविनाश अनेक मंडळी ते येतात नाना पवार आहेत आमचा तेवढा रस्ता मंजूर किती पाच लाखाचा रस्ता कोण मंजूर करी ना काय नाही आमच्याकडं जयकुमार साहेब आमचे मित्र आहेत त्यांनी आले आपल्याकडे सहनर आले आपल्याला भेटले बाबासाहेब पाटील सहकार मंत्री आले अनेक जण आले निधीचं कुठं आहे काय नाही आपण भेटतो करतो काय कामं करते का फोन करते आपल्या कार्यकर्त्याचा निधी ग्रामपंचायतला निधी लागत आहे तालुक्यातली रस्त्याला निधी लागतंय समाज मंदिर आहेत मंदिर आहेत अ आहे ब वर घातलाय क वर्गातले आहेत अनेक कामं आहेत ना लोकांसाठी आपल्याला निवडून आहे ग्रामपंचायत निवडणूक आता लागतात ते पण प्रशासक आहेत किती वेळ झाले पंचायत समिती जिल्हा कुठला तोंड घेऊन आपण समोर जायचं लोकांच्या तसं बाजार समितीच्या निवडणुकीच्या वेळेला माननीय मुख्यमंत्री साहेबाबरोबर माझ्या दोन चार बैठका झाल्या आणि त्यावेळेची सगळी परिस्थिती मी सांगितली पर साहेब म्हणलो ही सगळी माझ्या विरोधात आम्ही अजून मी पण लढवतो आणि अजून मला हे दोघं तिघ माझ्यावर सोपीला द्या मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं तुम्ही फुल तुम्हाला अधिकार देतो तुम्ही सगळेजण निवडणूक लढवा मी तुमच्या पाठीशी आणि प्रामाणिकपणे शेवटपर्यंत मुख्यमंत्री माझ्या पाठीशी राहिले आणि म्हणून मी सभापती झाला एकदम प्रामाणिकपणे त्यांच्या सत्ताधारी आमदार त्यांच्याबरोबर सत्ताधारी लोक त्यांच्यावर सत्ताधारी कार्यकर्ते त्यांच्यावर पण मला शब्द दिले तुम्ही आगे बढत आणि अनेक अने वेळेला निवडणुकीच्या काळामध्ये त्यांच्याकडे माझ्याबद्दल आणि आमच्या सगळ्याबद्दल चर्चा केली की साहेब तुमचं पोटू लावून मतं मागायला मुख्यमंत्री साहेब म्हटलं तुम्ही पोटू लावा तुम्हाला कोण नको म्हणलंय लावा तुम्ही बी लावू दे ती बी लावू दे हे आम्ही दिलीप मानेची ताकद काय दिलीप मानेचे कार्यकर्ते काय आपल्या तालुक्याला किती सीट मिळाली आहे आपली मतदान सगळ्यात जास्त आपल्याला दोन सीट तीन एक अविनाश मी आणि एक गणेशदादा तीनच आम्हाला समाधान मानावं लागलं कशासाठी समाधान मानावं लागलं ला, आपल्याला बाजार समितीचे अस्तित्व आपल्याला टिकवायचं आहे आपण त्यावेळेला आपल्यावर कोण होते कोण नव्हता आता ह्याचं खोलात जायचं नाही आपल्याला असं एकंदरीत परिस्थितीत जर विचार केला मी नुसतं आता सांगितलं की बरेच जणांना बोललोय की बाळासाहेबांची घरच्या आज नाही आहेत वाईट वाटतंय मला त्यांनी कुठंतरी सिविर होतं सिविरमध्ये तुम्ही कुठल्या पक्षाचं म्हणला ते वहिनीला सांगताच आलं नाही कुठला पक्ष मी दिलीप माने पक्ष दिली सांगितलं काय काय वाटलं असेल मला पण त्यांना पण की एवढं निष्ठा एवढं स्पष्ट आम्ही दिलीप माने पक्षाचे पक्षच माहित नव्हता त्याला म्हणजे असे लोक सुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या उत्तर सोलापूर तालुक्यात एकमेव तालुका आहे की जे तुम्ही एवढं माझ्यावर प्रेम करता काही नाही तुम्हाला पक्ष नाही जात नाही पाहत नाही मालक ते आणि अशा पद्धतीचा मी विचार केला आणि मला निरोप आला की वर्णन तुम्हाला मुख्यमंत्री साहेबांनी बोलवलं म्हणले आपल्या सगळी अडचणी मी सांगितले त्यांना सगळ्यात अडचणी सांगितल्या लाईटच्या ट्रान्सफॉर्मर पासून काय सगळ्या सगळ्या रस्त्यापासून पाणी पुरवठ्याच्या योजना पासून सगळ्या सगळ्या गोष्टी सांगितल्या पण छोट्या मोठ्या असं साहेब असाच मला काही अपेक्षा नाही त्यांना एकच मला सांगितले की तुम्हाला जयकुमार गोरे तुमचे मित्र आहेत ह्या भाषेत बोलले सगळ्यांच्या समोर मोहळचे राजन मालक होते ते होते बबनदाचे दोन्ही चिरुंजी होते राजाभाऊ राऊत होते माडा मतदारसंघातले माजी खासदार निंबाळकर साहेब होते अनेक मंडळी होते शहरातले आमदार कोटेदाते होते कोटेदादा होते ही सगळी मंडळी असताना त्यांच्यासमोर मी एकटाच आणि सगळ्याबरोबर चार पाच चार पाच माणसं आणि मी एकटाच तिथं आणि तिथं गेल्यावर आपल्याला कळालं की दिलीप मानेला काय इज्जत आहे तिथं किती रिस्पेक्ट देऊन त्यांनी आपल्याला बसवले बोलले विचारले आणि म्हणले तुम्ही पूर्ण तुम्हाला तुम्हाला अधिकार पूर्ण देतो तुम्ही जे पाहिजे ते करालो साहेब महानगरपालिकेला आमचे जवळजवळ पस्तीस नगरसेवक माझ्या मतदारसंघात आहेत आणि सोडून सुद्धा दक्षिणमध्ये असतील किंवा उत्तरमध्ये असतील थोडं तिथं पण आहे अकोलको अकोलकोटला तीन आमचे जिल्हा परिषद आहेत दक्षिण सोलापूर तालुक्यात तीन आहेत आणि आपल्याकडे तीन आहेत तुम्हाला मी काही विचारणार नाही तुमचं सगळी बाजू मला माहित आहे तुम्ही गोहेड मला काय अडचण आली तर डायरेक्ट मला फोन करा मी तुम्हाला मदत मुख्यमंत्री बोलले आणि सगळ्याच्या चेहऱ्यावर जरा मला बघण्यासारखं वाटलं कधी मी चेहरे बघत न कोणाचे कशाला लय दिवस झालं माझे चेहरे त्यांनी बघायला आपण त्यांना कशाला संधी द्याच पण त्यांनी स्वतःहून आले नमस्कार करून चालले मी म्हणलं काय फरक आहे म्हणलं मुख्यमंत्रीच्या दालनात बसल्यावर मला नमस्कार करायला आपण ही सगळ्या गोष्टीची परिस्थिती आपण मी कोणावर मागं कुठं होतो त्याच्यावर आपल्याला टीका करायची नाही आपल्या सोबत कोण होतं त्याच्यावर आपल्याला टीका करा आपल्या कोणावर जायचं ते आपल्याला ठरवायचं आहे कार्यकर्त्याचं चांगलं झालं पाहिजे आपल्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आता एक मतदारसंघ वाढला आहे तीन झाले मला वाटतं एक सर्वसाधारण आहे दोन सर्वसाधारण आहेत आणि एक ओबीसी आहे आणि पंचायत समितीला सहा जागा आहेत आपल्याला आणि ह्या सहा जागा आपल्याला सगळ्याच्या सगळ्या आता सगळीकडे उघड चाचपणी आमची चालू नसते आम्हाला लोक घेऊन सांगत असते आपण चाचपणी करायला ना माझी अंगलट लय येत लय त्रास होत आहे म्हणून येऊ दे म्हणलं कुणी समोर न येऊ दे मग आपण कसं लढवायचं आपण लढू आपल्या जो तुम्ही असताना मी कधी भेलेलंच नाही सोबत कोण येऊ दे नाही येऊ दे काय आपण धडक द्याच आणि असं करूनच आपल्याला यश मिळालं पंचायत समिती पन्नास वर्ष पंचायत समिती जिल्हा परिषद आपल्याकडे काय थोडा काळ मध्ये सोडला दादा असल्यापासून बाबांना जे बा... वडील बाळासाहेबांचे बा... वडील तेव्हापासून विभूते साहेब होते हरिभाऊ होते तेव्हापासून आपण पंचायत समितीची पकड सोडलेली नाही आणि आजपर्यंत आपण तीच परिस्थिती आपली भविष्यामध्ये राहणार आहे आता या पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणूक लागली आहे निवडणूक लागल्या तर ही दिवाळी झाल्यावर साधारणतः पंधरा दिवसात दिवाळी प्रोग्राम डिक्लेअर होईल त्यावेळेला काही ठराविक लोकांना घेऊन आपण चर्चा विनिमय करू आपल्याला कशा निवडणूक लढवायच्या कसं लढू कुणावर जायचं कुणावर नाही जायचं मी बी पुढचं कसं राहते तसं राहतो जरा जरा थोडं मला लई उगा हे करू नका हो मला बरोबर ते कसं पुढचा माणूस कसं राहतो आपल्याला कधी साथ दिलाय कधी आपल्याला फटका दिलाय कधी आपल्याला धोका दिलाय आपल्याला कधी अडचणीत आणले या सगळ्या गोष्टी मला बघाव्या लागतंय आणि आपल्याला आपली पार्टी आपण म्हणतो आपला सभापती झाला पाहिजे आपण म्हणतो आपली जिल्हा परिषद आली पाहिजे हे सगळं करत असताना हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दिलीप मानेची ताकद मोजली जाते कोण पडलं कोण निवडून आलं बघत नाही तिथं कुणाचा गट निवडून आला आणि कोण निवडून आलं याची इमेज तिथं तिथं पॅरामीटर असतंय त्या पॅरामीटर मध्ये दिलीप मानेची उंची तिथं वाढत असते आपण शब्द देऊन आलेला असतो पण त्यावेळेला आपल्याला या सगळ्या गोष्टी समंजस्यन करायच्या आता तुम्ही इथे सगळेजण आलाय सगळी जिन्यावरची पासून इकडे सगळी मागची पुढची सगळी तुम्ही आता मला म्हणला पण तुम्ही प्रामाणिक करा नाही तर मनाचं मनाच मोठं मोठं बोलात तिथं मागे जाऊन काय करूच नका नाहीतर आम्ही एवढे दिवस काम करायचं का